महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीच्या वा- वतीनं आज अ, तिसरं राष्ट्रीय कवी संमेलन हे अ, खारघरमध्ये घेण्यात आलं. मी या निमित्तानं अ, उपस्थित झालेल्या देशभरातून आलेल्या सगळ्या कवींचं, कवयित्रींचं मनापासून स्वागत करतो. या सगळ्यांच्या येण्यामुळे अ, हिंदी विशेषत्वानं जी अ, आपण म्हणूया साहित्यसृष्टी आहे, यांना किंवा या साहित्याचं ज- ज्यांचा अभ्यास आहे, वाचन आहे, त्यांच्या आठवणींना वेगवेगळा उजाळा उजाळा मिळतो आणि या निमित्तानं आपल्याला अ, त्या या नव्या कवींच्या नव्या कविता ऐकायला मिळतात. तसा तो खारघरवासियांना आज आनंद घेता आलाय, होळीच्या पूर्वसंध्येला घेता आलाय. या याचं आयोजन केल्याबद्दल मी जागृत फाउंडेशन आणि महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीचं मनापासून आभार मानतो.
महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकॅडमी आणि आमच्या खारघरचं जागृत फाउंडेशन यांच्या वतीनं आज कवी संमेलन, म्हणजे उद्या होळी आहे, होळीच्या पूर्वसंध्येला अतिशय ताकदीनं या ठिकाणी कवी संमेलन साजरं झालं आणि ब- या ठिकाणी खारघरचे अतिशय कवी रसिक, जेवढा जेवढं कवी कवी ज्यांना ज्यांना कवितांचा ज्याचा रस आहे असं पब्लिक या ठिकाणी खचखचून भरलेलं होतं आणि याने प्रत्येकामध्ये एक ऊर्जा आली. उद्या होळीच्या उद्या होळीचा सण साजरा होता, त्याच्या पूर्वसंध्येला एकदम सगळ्यांमध्ये या कवी संमेलनातून ऊर्जा निर्माण झाली. मी या ठिकाणी या सर्व आलेल्या कवींचं या ठिकाणी मनापासून आभार मानलं. जवळजवळ दोन तासात हा कार्यक्रम सगळ्यांना खळखळून त्यांनी हसवलं, जीवनाचं वास्तव खऱ्या अर्थानं या ठिकाणी सांगितलं आणि या ठिकाणी या व्यंगात्मक कविता असतील, कल्पकता कवीची या ठिकाणी सगळ्यांसमोर मांडली आणि संपूर्ण या प्रेक्षकांमध्ये, रसिक प्रेक्षकांमध्ये एक मोठी ऊर्जा भरली गेली. मी या ठिकाणी कवींना सगळ्या विनंती केली की यावेळेला आम्हाला फक्त शेवटचा मी अर्धा तास या ठिकाणी आलो. मी अभागी आहे की मला पूर्ण कवी संमेलन ऐकायला मिळालं नाही, पण मी यांना विनंती केली की पुढच्या वेळेला आहे ते कवी तर सगळे येतीलच येतील, पण आणखीन याच्यामध्ये आणखीन कवीने ॲड झाले पाहिजेत. आमच्या खारघरवासियांसाठी जीवनाचा वास्तव मांडण्याचं काम कवींनी केलं पाहिजे. त्यासाठी जागृत फाउंडेशन बरोबर खांद्याला खांदा लावून आम्ही असू. जे हवं ते मदत लागेल ते आम्ही करण्याची तयारी ठेवू. एवढंच या ठिकाणी सांगून सगळ्या कवी संमेलनाच्या रसिकांना, आम्ही आलेल्या कवींना मी मनापासून या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम देशातील आणि महाराष्ट्रातील आणि त्याचबरोबर विशेषतः खारघरमधील सर्व नागरिकांना मी होळोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि महाराष्ट्र राज्य हिंदी अकादमी आणि जागृत फाउंडेशन यांच्या संयुक्त उपक्रमाने खारघरमध्ये आज जे राष्ट्रीय कवी संमेलन आयोजित करण्यात आलं आहे, हे या कवी संमेलनाचं तिसरं वर्ष आहे आणि खारघरची जनता अतिशय आतुरतेने ह्या कार्यक्रमाची वाट बघत असते. फक्त खारघर नसेल तर मुंबई असेल आणि देशभरातले सगळे मान्यवर कवी आणि सगळे अतिशय फेमस असे कवी एका मंचावर एकत्रित होतात आणि खारघरची जनता जी अतिशय कलेच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये अतिशय ती रस घेणारी आहे, त्या जनतेला या काव्यरसाचा आणि या हास्यरसाचा आनंद घ्यायला वाट मिळतो. जागृत फाउंडेशनला मी यानिमित्त खूप खूप अभिनंदन देते आणि त्यांचं खूप खूप कौतुक करते की कलेची जोपासना करणारे असे कार्यक्रम आयोजित करून आजच्या ह्याच्यात जमान्यामध्ये साहित्य जिथे लोकांकडे सगळ्यांकडे आज फोन आलेत, तिथे कदाचित कविता असेल अथवा वाचन असेल, ह्याच्यापासून कुठे ना कुठे आजची जनता दुरावली जाते. तिथे अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून आपल्या साहित्याला जागृत ठेवण्याचं आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जे जागृत फाउंडेशन काम करते, त्याबद्दल नक्कीच मी सर्व आयोजकांना आणि विशेषतः जागृत फाउंडेशनचे अध्यक्ष श्रीमान खरपुरियाजी, शिवम सिंगजी, भावेश अंकोलियाजी असतील, सर्व टीमला मी खूप खूप अभिनंदन देते की त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. आम्हा खारघरवासियांना काव्यरसाचा आनंद देण्याचा हा त्यांनी सुंदर एक प्रयास केलाय. धन्यवाद.
आज जागृत फाउंडेशन की तरफ से राष्ट्रीय कवि सम्मेलन यहाँ पे आयोजित हुआ है और इस कवि सम्मेलन में काफ़ी आदरणीय कविवर यहाँ पे उपस्थित हैं और उनकी रचनाओं के कारण आज खारघर का वातावरण प्रफुल्लित हुआ है, आनंददायी हुआ है, खिल गया है, ऐसा मैं कहूँगी। ऐसे कवि कविवर यहाँ पे हमेशा आए, हमारे खारघर का वातावरण हमेशा यहाँ पे अच्छा रहे, प्रसन्न रहे, ऐसा ऐसा उनका हमेशा प्र, प्रयास रहता है। तो काफ़ी अच्छा लग रहा है यहाँ पे और इसी कारण हमारी जो हिंदी भाषा है उसी गरिमा को उन्होंने बनाए रखा है, मैं ये कहना चाहूँगी। और सभी कविवर्यों को धन्यवाद देती हूँ, सबका अभिनंदन करती हूँ।
जागृत फाउंडेशनच्या वतीने आज राष्ट्रीय कवी संमेलन वर्ष तिसरे हे खारघर सेक्टर एकवीसला आयोजित केलेले आहे. जागृत फाउंडेशनचं उद्दिष्ट समाजामध्ये समाजामध्ये अ, हिंदी साहित्य व मराठी भाषेची प्रसार व प्रचार करणे व अ, होळीनिमित्त त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. जागृत फाउंडेशनचे हे तिसरं वर्ष कवी संमेलनचं आहे. दरवर्षी आम्ही याप्रमाणे कवी संमेलन करतो व निरंतर करत राहू. लोकांचं उत्स्फूर्त प्रतिसाद या कवी संमेलनाला लाभतो. आज पण जर तुम्ही बघितलं, जवळपास हजार ते बाराशे प- ज लोकसंख्या इथं जमलेली आहे. सगळे श्रो- श्रोते, कवी कवी रसिक आणि साहित्य रसिक इथं जमलेले आहे. त्यांचं सहयोग आम्हाला नेहमी लाभत असतो आणि पुढे पण असंच आम्हाला सगळा सहयोग लाभेल अशी मी आशा करतो आणि होळीनिमित्त जागृत फाउंडेशनतर्फे खारघरच्या सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.